Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूरचे सुपुत्र संगीतकार डॉक्टर जब्बार धनंजय या जोडीनं आणखी एका मराठी चित्रपटाला संगीत दिलं असून काल दिनांक 25 मे रोजी तो चित्रपट प्रदर्शित झाला आहे. अस्सल गावरान भाषेत बनलेला चित्रपट कांगावा दिनांक 24 मे 2024 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाला असून अस्सल गावरान भाषेचा गोडवा या चित्रपटातून पाहायला मिळणार आहे. अनेक सुमधुर, अर्थपूर्ण आणि हृदयस्पर्शी गीते या चित्रपटातून पाहायला मिळणार आहेत. या चित्रपटातील गाण्याला महाराष्ट्रातून गाजत असलेली संगीतकार जोडी डॉक्टर जब्बार धनंजय यांनी संगीत साज चढवला आहे. तर या चित्रपटाचे गीतकार प्रदीप पाटील आणि अंबादास वाघमारे हे आहेत. कांगावा या चित्रपटाचे दिग्दर्शक डॉक्टर पंडित गायकवाड हे असून कथा पटकथा त्यांचीच आहे. निर्मिती 24 FS चित्र यांचं आहे. या चित्रपटाचे कला दिग्दर्शक प्रकाश गुळे, संवाद लेखक डॉक्टर दयानंद भोवाळ, नृत्य दिग्दर्शक प्रवीण कांबळे हे असून वेशभूषा पूजा कुलकर्णी, छायाचित्रण करण जाधव, संकलन क्रिस्टल स्टुडिओ रविराज पोद्दार यांचं आहे. चित्रपटातील गाणी गायक संकल्प गोळे, विनायक बोकेफोडे, गौतमी जितुरी, अंबादास वाघमारे यांनी गायली आहेत. या चित्रपटात प्रेमसागर, महिमा वाघमोडे, राजेंद्र जाधव, संतोष साळुंके, अनिल माने यांची भूमिका आहे.